New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. महाराष्ट्र राज्यात लोकसभा निवडणुकांसाठी राजकीय पक्षांचा अद्याप जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नसताना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी प्रचाराचा नारळ फोडला. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेशी हातमिळवणी न करता स्वतंत्रपणे खासदारकी लढण्याचे आवाहन जाहीर केलं आणि राजकीय चर्चांना पूर्णविराम दिला. निमित्त होते मकर संक्रांतीनिमित्त इचलकरंजी येथील वेदभवनमध्ये आयोजित स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्या स्नेह मेळाव्याचे. तिळगुळ घ्या गोड बोला अशा शुभेच्छा देत राजू शेट्टी यांना निवडून आणण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केला. माजी खासदार श्री राजू शेट्टी कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले, महाराष्ट्र राज्यात राजकीय पक्ष फुटीला येत आहेत. ज्यांच्याकडे न्याय मागायचा त्यांच्याकडून पारदर्शक न्याय मिळत नाही. सगळेच पात्र ठरत असतील तर मग मतदार अपात्र का, हा सवाल उपस्थित होत आहे. न्यायव्यवस्था मरगळलेली असताना विरोधक व सत्ताधारी सगळेच मळकटलेले आहेत. विरोधक व सत्ताधारी सगळेच मळकट आहेत. त्यामुळे निवडणुकीत स्वतंत्रपणे लढण्याची भूमिका घेतली आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीकडे गांभीर्याने पाहण्याची गरज असून राज्यासह देशभरातील ऊस दरवाढीसह खतांच्या किमती, वाढती महागाई, शिक्षणाचे खासगीकरण, वीज दरवाढ, महिला अत्याचार आदी प्रश्नांवर बोलण्यासाठी लढा तीव्र करावा लागेल. जे अशक्य आहे ते शक्य करण्यासाठी स्वाभिमानीचा हातखंडा आहे. यामुळेच तुटलेल्या ऊसांसाठी 37 कारखानदारांकडून 15 लाख ऊस उत्पादकांच्या घरी सुमारे 300 कोटी पोहोचवले. ऊस आंदोलनामुळे ऊस तोडणी लांबवल्या, रिकव्हरी कमी होणार अशी कोल्हेलाई करणाऱ्यांची बोलती बंद झाली. या हंगामात ऊसाला चांगला दर आणि रिकव्हरी असल्याचं शेट्टी यांनी सांगितलं. आज संक्रांत आहे, मात्र सारा महाराष्ट्र संक्रमणात आहे. वसुलीचा कारकून आमचा पाहिजे यासाठी राजकीय पक्ष भांडत असल्याची टीका स्वाभिमानी प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी केली. सावकार मदनाईक, पुरंदर पाटील, विकास चौगुले आदींशी भाषणे झाली. सतीश मगदूम, अण्णासाहेब शहापुरे, बसगोंडा बिरादार, सागर शंभू शेट्टे, सौरभ शेट्टी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.